नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ, महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासन निर्णयाप्रमाणे एक जुलैपासून महागाई भत्त्यात पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के वाढ करण्यात आली असून त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे. संबंधित महागाई भत्ता हे महापालिका समय वेतन श्रेणीतील पूर्णकालीन कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणीत वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना अनुज्ञेय असेल. मात्र माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुज्ञेय असणाऱ्या माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असणार नाही. सुधारित महागाई भत्त्याची ऑक्टोबर या महिन्यासाठीची आकारणी जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या ऑक्टोबरच्या मासिक वेतन पत्रकात देण्याबाबतची कार्यवाही मानव संसाधन विभागामार्फत करण्यात येणार आहे. महागाई भत्त्याची रक्कम परिगणित करताना सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतन विचारात घेण्यात येणार आहे. विशेष भत्ता किंवा इतर कोणत्याही नावाने वेतनात समाविष्ट होणार होणारी रक्कम विचारात घेण्यात येणार नाही. महागाई भत्त्याची रक्कम परिगणित करताना पन्नास पैसे किंवा त्याहून अधिक येणारी रक्कम पुढील रुपयात पूर्णांकित करण्यात येणार आहे. दरम्यान पाच सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता देय करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित परिपत्रकामधील टीप वन मध्ये नमूद असलेली बाब तथापि व्यवसाय रोधक व्यवसाय रोध भत्ता असल्यास सुधारित वेतन व व्यवसाय रोध भत्ता यांच्या एकत्रित रकमेवर महागाई भत्ता आकारण्यात येण्याची बाब वगळण्यात आली आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.